नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, DBTचे काल जे आहे ते निकाल घोषित झालेले आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनचे. सोबतच मित्रांनो, तात्पुरती निवडसूचीसुद्धा जाहीर झालेली आहे आणि तुम्ही जे वाट बघत होता 772 पदाच्या संदर्भात, तर त्याला आता कुठे ना कुठे मित्रांनो सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, 26/8/2024चं परिपत्रक आहे, कालचेच परिपत्रक आहे आणि सर्व परिपत्रक मी टेलिग्राम चॅनलला कालच टाकलेले आहे. व्हिडिओ आज बनवत आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे मित्रांनो टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. सर्वात पहिली अपडेट जी आहे ते मी टेलिग्राम चॅनलला देत असतो. ठीक आहे, बघू शकता परिपत्रक क्रमांक 70 आहे, प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीचा व निकाल व तात्पुरती निवड सूची. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कौशल्य रोजगार जे आहे आपलं DBT, त्याच्यामध्ये 772 पदे भरण्याकरिता ऑलरेडी खूप खूप वेळ त्यांनी लावलेला आहे. काही विद्यार्थी DBT ऑफिसला जाऊन आले, त्याच्यामुळे आता ती प्रोसेस ती थोडीशी सुरू झालेली आहे मित्रांनो. तर भरती प्रक्रियेला पात्र ठरलेल्या उमेदवारांची गुणवत्ता यादीसुद्धा त्यांनी लावलेली होती. त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करण्यात आलेलं होतं, परंतु डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन च्यानंतर मित्रांनो निकाल कुठेतरी थांबवण्यात आलेला होता. तर आता त्याला सुरुवात झालेली आहे, निकाल आलेले आहे. तर पहिल्या टप्प्यातील प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी अंती मग जे पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रम मेकॅनिकल टेक्नॉलॉजीकरता पात्र जे उमेदवार आहेत त्या पात्र उमेदवारांची जी यादी आहे ती लावण्यात आलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर सगळ्या अटीस अधीन राहून ही यादी लावण्यात आलेली आहे आणि 132 उमेदवारांची यादी आहे. ठीक आहे, तर 132 उमेदवार तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये मित्रांनो 132 उमेदवारांची यादी लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की पहिल्या नंबरला जे विद्यार्थी आहे, त्याच्यानंतर मित्रांनो पहिला कॉलम जे आहे सिरियल नंबर, दुसरा मेरिट नंबर, तिसरा आहे मित्रांनो कॅन्डिडेटचं नाव, नंतर जे जेंडर आहे, कॅटेगरी आहे, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन रिमार्क दिलेला आहे आणि सिलेक्शन कॅटेगरी दिलेली आहे. ठीक आहे, तर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन रिमार्कसुद्धा फार महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये subject to verification of experience certificate हे तुम्ही 2 नंबरला ज्यांचं नाव आहे सिरियल नंबर 2, 3 नंबरचा जो मेरिट आहे त्यांच्या नावासमोर आलेला आहे. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो भरपूर काही असं जे आहे ते रिमार्क तुम्हाला वाचायला मिळणार आहे याच्यामध्ये. तसं सोबतच काही डिस्क्वालिफाय कॅन्डिडेटची लिस्टसुद्धा लावण्यात आलेली आहे. तर ते डिस्क्वालिफाय कॅन्डिडेट आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाची लिस्ट आपल्याला बघायची आहे. टेलिग्राम चॅनलला बघू शकता, सर्व लिस्ट मी ऑलरेडी मित्रांनो टाकलेल्या आहे. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलवरती. ठीक आहे, आपला Telegram channel hello teacher YT नावाचा ऑफिशियल चॅनल आहे. याच्यानंतर मित्रांनो दुसरी लिस्ट बघायची आहे. दुसरी लिस्ट आपल्याला बघायची झाली, याच्यात ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला वेबसाईटवर DBTच्या या लिस्ट मिळून जातील किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकल्या तिथूनसुद्धा तुम्ही त्या डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी करताना निकाल व तात्पुरती निवड सूची 26/8/2024 आहे. परिपत्रक क्रमांक 71 आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 118 टोटल उमेदवारांची यादी लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, 118 उमेदवारांच्या यादीमध्ये जे इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी करता पात्र असलेल्या उमेदवारांची यादी आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, टोटल जे कॅन्डिडेट आहे आणि नंतर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन रिमार्कसुद्धा याच्यात देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर हे सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. तर सर्व याद्या जवळपास आलेल्या आहे, ज्यांची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता त्या सगळ्या याच्यामध्ये 772 पदाच्या याद्या तुमच्याकडे अवेलेबल झालेल्या आहे. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो पुढची यादी बघूया. तर पुढची यादी ओपन करून घेतो. ठीक आहे, सर्व याद्या टाकलेल्या आहे मित्रांनो. याच्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, जे यादी आहे ती टोटल जे उमेदवार आहेत 4 उमेदवारांची यादी लावण्यात आलेली आहे आणि ते आहे मित्रांनो पहिल्या टप्प्यातील प्रमाणपत्र किंवा कागदपत्र पडताळणी जे ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग टेक्नॉलॉजीकरता पात्र उमेदवारांची यादी लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो टोटल 4च उमेदवारांची यादी लावण्यात आलेली आहे आणि 4 उमेदवार याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे, याच्यानंतर पुढची यादी जर बघायची झाली आपल्याला तर 1, 2 आणि 3 बघितली तर चौथी यादी जर बघायची झाली, चौथ्या यादीवर आपण क्लिक करूया. याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो जे यादी लावण्यात आलेली आहे ते यादी किती उमेदवारांची लावण्यात आली ते सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. मेकॅनिकल टेक्नॉलॉजी पदाकरता ज्या यादी लावण्यात आली त्यामध्ये फक्त मित्रांनो 125 उमेदवारांची यादी लावण्यात आलेली आहे आणि परिपत्रकाच्या दिनांकापासून 7 दिवसाच्या आत या ईमेलवर सादर करता येईल अशी ते कागदपत्र पडताळणीची ही यादी आहे. तर याच्यामध्ये पूर्ण पॅराग्राफ आपण वाचून घेऊया. सदर पहिल्या टप्प्यातील कागदपत्र पडताळणीकरता not eligible ठरलेल्या 125 उमेदवारांची यादी आहे. म्हणजे मित्रांनो याच्यामध्ये 125 जे उमेदवार आहे ते अपात्र ठरलेले आहेत. कोणत्या कारणासाठी ठरले आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत. या परिपत्रकाद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. उमेदवारांना त्यांच्या अपात्रतेसंदर्भात प्रमाणपत्र किंवा कागदपत्र सादर करण्याचे असल्यास सदर परिपत्रकाच्या दिनांकापासून 7 दिवसाच्या आत जे आहे ते JTDIR3@dbt.government.in या ईमेलवर सादर करायचे आहे. ठीक आहे, तुम्हाला ज्या परिपत्रकासाठी किंवा ज्या पत्रकासाठी किंवा ज्या डॉक्युमेंटसाठी त्यांनी अपात्र केलेलं आहे ते डॉक्युमेंट्स तुम्हाला जर सादर करायचे असेल तर तुम्ही ते करू शकता आणि 7 दिवसाच्या आत करू शकता मित्रांनो, जर तुमच्याकडे असेल. नसेल तर मित्रांनो काढून घ्या, जर काय कोणतं डॉक्युमेंट्स काढता येत असेल तर. आणि ते तुम्हाला जे मेल ID त्यांनी दिलेली आहे ऑफिशियल मेल ID jtdir3@dbt.government.in या ईमेल IDवर तुम्हाला पाठवायचं आहे. ठीक आहे, तर डिस्क्वालिफाय कॅन्डिडेटची यादी आहे मित्रांनो. याच्यामध्ये स्वप्नील पवार EWS याच्यामध्ये लिहिलं आहे की absent for documents verification, absent for documents verification, absent for documents verification, म्हणजे ऑप्टेड आउट केलेले विद्यार्थी जास्त आहे मित्रांनो याच्यामध्ये. याच्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता जे मेशा आहे त्यांच्या 80व्या क्रमांकाचे जो मेरिट आहे त्यांचं तिथं दिलं आहे की already selected in DBT advertisement 1/2022 under project affected. ठीक आहे, तर ऑप्टिंग आउट केलेल्या विद्यार्थ्यांची यादी जास्त आहे. याच्यानंतर मित्रांनो, मॅक्झिमम एज लिमिट क्रॉस वगैरे सुद्धा आहे, तर एज लिमिटसुद्धा क्रॉस केलेली आहे. याच्यानंतर अब्सेंट फॉर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन बघू शकता, मॅक्झिमम एज लिमिट क्रॉस केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव काढण्यात आलेलं आहे. Not having NCL म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नाही 2022 2023चं, त्यांच्यामुळे सुद्धा नाव काढण्यात आलेलं आहे. Not having valid PA certificate, त्याच्यामध्ये सुद्धा नाव काढण्यात आलेलं आहे. जर तुमच्याकडे असेल मित्रांनो, व्हॅलिड सर्टिफिकेट असेल तर तुम्ही मेल IDला सेंड करा, तुमचं जे नाव आहे ते येऊन जाईल सिलेक्शन लिस्टमध्ये आणि जे रिजेक्शन लिस्टमधलं नाव आहे ते हटून जाईल. ठीक आहे. याच्यानंतर NCLमुळे कटलेलं आहे मित्रांनो, absent for documents verification, maximum age limit cross, याच्यामुळे सुद्धा विद्यार्थी कटलेले आहे. ठीक आहे. Not having relevant educational qualification, नंतर not having NCL 2022 2023 certificate, तर वेगवेगळ्या कारणासाठी विद्यार्थ्यांना याच्यात काढण्यात आलेलं आहे. एज लिमिट क्रॉस झालेली आहे त्याच्याकरता काढण्यात आलेला आहे, NCL नाही त्याच्याकरता काढण्यात आलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन करता reservation maximum age limit cross झाली आहे त्यांच्याकरता काढण्यात आलेला आहे. तर विविध कारणासाठी काढण्यात आलेला आहे. तुमच्याकडे जर व्हॅलिड सर्टिफिकेट तुम्ही बनवू शकता किंवा असेल तर तुम्ही द्या मित्रांनो, तुम्ही क्वालिफाय होऊन जाल. ठीक आहे. नंतर मित्रांनो, स्पोर्ट पर्सन करता जे आहे ते स्पोर्ट्स सर्टिफिकेट नाही, तर अशा प्रकारचे वेगवेगळे कारणं आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची जी लिस्ट आहे ते 125 कॅन्डिडेटची लिस्ट लावण्यात आलेली आहे. 1, 2, 3, 4च्या नंतर मित्रांनो पाचव्या नंबरचं परिपत्रक, सहावं आणि सातवं. ठीक आहे. तर पाचव्या नंबरचं परिपत्रक बघूया मित्रांनो. परिपत्रक क्रमांक 74 आहे. याच्यामध्ये मित्रांनो, इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी पदाकरता अपात्र उमेदवारांची 98 उमेदवारांची यादी लावण्यात आलेली आहे. आणि यांनासुद्धा जे मित्रांनो 7 दिवसाच्या आत जर तुमच्याकडे व्हॅलिड सर्टिफिकेट असेल तर jtdir3@dvet.government.in या संकेतस्थळावर तुम्हाला तो तुमचं डॉक्युमेंट्स पाठवायचं असेल. ठीक आहे. तर पाठवायचं आहेच जर तुम्हाला तुमच्या लिस्टमध्ये नाव आणायचं असेल तर. ठीक आहे. तर याच्यामध्ये आता आपण बघून घेऊया कोणते कोणते रिजन आहे. तर याच्यामध्ये अनिमिष गिरी आहे मित्रांनो, not eligible absent for documents verification. तर absent for documents verification, not having NCL, non criminal certificate नाही, त्याच्यामुळे काढण्यात आलेलं आहे. Not having relevant experience, experience नसल्यामुळे, <coughs> सॉरी, एक्सपिरियन्स नसल्यामुळे सुद्धा काढण्यात आलेलं आहे. तर भरपूर काही रिझन दिलेलं आहे. तुम्ही त्याकडे जर ते व्हॅलिड असेल तर तुम्ही मेल करा. मेल केल्यानंतर तुमचं जे नाव आहे ते सिलेक्शन लिस्टमध्ये येण्याचे चान्सेस आहे जर ते व्हॅलिड असलं तर. ठीक आहे. नंतर less experience, not having NCL, काही दोन दोन कारणासाठी सुद्धा डिसेबल झालेले आहे कॅन्डिडेट, डिस्क्वालिफाय झालेले आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं आहे. स्पोर्ट्स सर्टिफिकेट नाही, NCL नाही, एक्स सर्व्हिसमॅन सर्टिफिकेट व्हॅलिड नाही, already in state government service, तर ऑलरेडी स्टेट गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे त्याच्यामुळे सुद्धा काढण्यात आलेलं आहे, कारण की त्याच्याकरता तुम्हाला NCL घ्यायचं असते, NCL घेतलेलं नसेल, सॉरी NCL म्हणतो की NOC घ्यायची असते मित्रांनो. NOC घेतली नसेल तर मग तुम्हाला याच्यात जे आहे ते भाग घेता येत नाही. NOC घेणे फार गरजेचं असते जे गव्हर्नमेंट सर्वंट असेल त्यांच्याकरता. ठीक आहे. याच्यानंतर पुढची लिस्ट बघूया मित्रांनो. तर पुढची लिस्ट जर बघायची झाली आपल्याला तर बघू शकता याच्यामध्ये मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा अपात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी आहे आणि याच्यामध्ये 4 उमेदवार अपात्र करण्यात आलेले आहे. तर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग टेक्नॉलॉजीचे 4 उमेदवार अपात्र कोणत्या कारणासाठी केले ते सुद्धा बघूया. मॅक्झिमम एज लिमिट क्रॉस झालेली आहे. Absent for documents verification, not having relevant education qualification and absent for documents verification याच्याकरता 4 उमेदवार काढण्यात आलेले आहे. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो लास्ट जी यादी आहे ती सुद्धा बघणार आहोत आपण. तर याच्यामध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी आहे मित्रांनो आणि याच्यामध्ये सुद्धा 6 उमेदवारांची यादी इलेक्ट्रिक टेक्नॉलॉजीमध्ये लावण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अबसेंट फॉर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि नंतर not having NCL 2023 2024 आणि नंतर मित्रांनो एक्सपिरियन्स विथ एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे. ठीक आहे. नंतर मॅक्झिमम एज लिमिट क्रॉस झालेली आहे, तर वेगवेगळ्या कारणासाठी विद्यार्थी डिस्क्वालिफाय झालेले आहे. ठीक आहे. तर आता प्रश्न असा आहे मित्रांनो, हे सर्टिफिकेट जर दिले तर क्वालिफाय होऊ शकतात का? तर 7 दिवसाच्या आत जर तुम्ही दिले तर होऊ शकतात मित्रांनो. आणि आता जे प्रोसेस आहे ते लवकरात लवकर फास्ट व्हावी एवढीच इच्छा आहे, कारण की ऑलरेडी भरती फार लांबलेली आहे आणि लवकरात लवकर ही प्रोसेस करून घेण्यात यावी एवढीच विनंती आहे. सोबतच आज काही अपडेट जर आली तर चॅनलच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य केले जाईल. तर सोबतच तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, Hello Teacher YT आपला जो चॅनल आहे टेलिग्राम चॅनल, याच्यावरती जे कोणी विद्यार्थी BMCचा फॉर्म भरत असेल त्या BMCचा फॉर्म भरण्याकरता सुद्धा मी याच्यामध्ये जे फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेट आहे त्या फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेट मित्रांनो याच्यामध्ये मी PDF टाकलेली आहे. ज्या कोणाला विद्यार्थ्याला लागत असेल फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेट त्यांनी ते PDFमधनं ते डाउनलोड करून घ्या आणि त्याची प्रिंट काढून घ्या. ठीक आहे. ॲक्च्युली ते कॉलेजमध्ये उपलब्ध असते तुमच्या. सोबतच जे निकाल आले आहे WRDचे मित्रांनो ते सुद्धा याच्यात सुधारित याद्या WRDच्या टाकण्यात आलेल्या आहे. ठीक आहे. तर सर्वात प्रथम जी अपडेट असते आपली ते चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य केलेले जात असते. आणि त्याच्यामध्ये जर मित्रांनो सगळ्यात मोठी बाब म्हणजे तुम्ही याच्यामध्ये बघू शकता की सर्वात पहिली अपडेट जे आपण YT hello teacher YT जो आपला टेलिग्राम चॅनल ऑफिशियल त्याच्यावरती टाकत असतो, त्याच्यानंतर वेळ मिळाला तसा व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे. फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट जर तुम्हाला बघायचा तर बघू शकता मित्रांनो, हा फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आहे. ज्या कॉलेजमध्ये तो फॉर्मॅट उपलब्ध नसेल त्यांच्याकरता हा फॉर्मॅट आहे. याच्यामध्ये हा ग्रॅज्युएशनचा फॉर्मॅट आहे मित्रांनो आणि 10व्या वर्गाचा सुद्धा मी फॉर्मॅट टाकलेला आहे. तर 10व्या वर्गाचा सुद्धा फॉर्मॅट तुम्ही बघू शकता. हा बघा, ज्यांना BMCचा फॉर्म भरायचा असेल त्यांनीसुद्धा हा जर तुमच्या शाळेमध्ये फॉर्मॅट उपलब्ध नसेल तर हा फॉर्मॅट वापरू शकता. ठीक आहे. बाकी काही अपडेट माहिती मिळाली तर चॅनलच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य केले जाईल. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.